हॅलो एव्हरीवन, tikkar मराठीवर तुमचं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. मी वैष्णवी वडाळकंगडी घेऊन आले आज शॉर्ट व्हिडिओ आणि आपल्या व्हिडिओचा टॉपिक काय आहे आज खूप इंटरेस्टिंग टॉपिक आहे, तर तुम्ही नक्की बघा, तुम्हाला खूप खूप हेल्प होईल. ठीक आहे, काय आहे भारतातील विविध गोष्टींचे किंवा क्षेत्रांचे काय आहे जनक आज आपल्याला बघायला भेटणार आहेत. कुठले कुठले गोष्टी झाल्या, कुठल्या कुठले क्षेत्र झाले, त्यांचे जनक म्हणजे त्यांचे फाउंडर कोण आहेत ते आपण आज बघणार आहोत शॉर्ट मध्ये. ठीक आहे, बघूयात पहिलं काय आहे तर नौदल. ठीक आहे, तर नौदल याचे जनक कोणाला म्हटलं जाते? आपल्या सर्वांचे आराध्य दैवत म्हणजेच कोण? छत्रपती शिवाजी महाराज यांना. त्यानंतर काय आहे संविधान, ज्याच्यामुळे देश सुरू आहे. ठीक आहे, सुरळीतरित्या काय आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना संविधानाचे काय बोललं जातं? जनक बोलले जातं. ठीक आहे, त्यानंतर पुढे बघूयात काय आहे तर दादासाहेब फाळके हे कोणाचे जनक आहेत तर चित्रपट सृष्टीत. ठीक आहे, दादासाहेब फाळके हा पुरस्कार सुद्धा दिला जातो आणि यांचा पहिला चित्रपट म्हणजेच कुठला? राजा हरिश्चंद्र. ठीक आहे, ओके, राजा हरिश्चंद्र पहिला चित्रपट दादासाहेब फाळके यांचा. त्यानंतर काय आहे मिसाईल मॅन. ठीक आहे, मिसाईल मॅन जर बोललं जातं ते कोण आहे? डॉक्टर APJ Abdul Kalam. ठीक आहे, त्यांचं आत्मचरित्र कुठलं आहे? विंग्स ऑफ फायर म्हणजेच अग्निपंख हे त्यांचं आत्मचरित्र आहे आणि त्यांना मिसाईल मॅन ऑफ इंडिया सुद्धा बोललं जातं. तर मिसाईल या क्षेत्राचे ते जनक आहेत. त्यानंतर काय आहे अवकाश कार्यक्रम, अवकाश झेप म्हणजे कोण? विक्रम साराभाई. ठीक आहे, विक्रम साराभाई हे कुठले जनक आहेत तर अवकाश कार्यक्रमाचे जनक आहेत. ठीक आहे, त्यानंतर काय येतं आपल्याला अणुऊर्जा कार्यक्रम. तर अणुऊर्जा कार्यक्रमाचे जनक कोण? होमी भाभा. ठीक आहे, डॉक्टर होमी भाभा हे त्याचे जनक आहेत. त्यानंतर बघूयात पुढे काय आहे आधुनिक भारताचे जनक. आधुनिक भारताचे जनक हा प्रश्न पण तुम्हाला एक्झाम मध्ये येऊ शकतो, त्या दृष्ट्या हे महत्वाचं आहे. आधुनिक भारताचे जनक कोणाला म्हटलं जातं? राजाराम मोहन रॉय. ठीक आहे, राजाराम मोहन रॉय हे कुठून होते? बेंगॉल मधून होते, बंगाल प्रांतातले होते. त्यांनी बऱ्याचशा समाज सुधारणा केल्या, त्यामुळे त्यांना काय बोललं जातं? भारतातले सर्वश्रेष्ठ समाज सुधारक आणि त्याचबरोबर भारताच्या आधुनिक भारताचे जनक सुद्धा त्यांना बोललं जातं. त्यानंतर काय आहे विमान चालन कोणी? JRD Tata. ठीक आहे, JRD Tata यांनी दिलेली देणगी आहे इंडियाला काय? एअरलाइन्सची. ठीक आहे, सर्वात पहिले जी एअरलाइन्स स्थापित झाली त्याचं नाव होतं टाटा एअरलाइन्स. ओके, तर पहिलं विमान कोणी चालवलं तर JRD Tata यांनी पहिलं विमान चालवलं आहे. ओके, त्यानंतर बघूयात पुढे काय आहे हरित क्रांती. तर हरित क्रांतीचे जनक कोणाला म्हटलं जातं? MS Swaminathan, ज्यांचा फोटो तुम्हाला इथे दिसतोय. सर्व जनकांचे आम्ही फोटो काढले आहेत म्हणजे तुम्हाला पटकन लक्षात येईल की ते कोण आहेत आणि कसे दिसतात. बऱ्याचदा असं होतं की आपण फोटो बघतो पण आपण नावाकडे लक्ष देत नाही की त्यांचे किती महान कार्य आहे, तर यात तुम्हाला सगळं क्लिअर होऊन जाईल. त्यानंतर काय आहे हवाई दल.
तर हवाई दलाचे जनक कोणाला म्हटलं जातं? सुब्रोतो मुखर्जी. हे सर्व जे जनक आहेत ते भारतातले आहेत. ठीक आहे, हे तुम्हाला क्लिअर केलेलं बरं, नाही तर तुम्ही बोलाल की मॅडम जनक तर ते आहे, तुम्ही हे कसं बोलतायत? तर हे जे जनक आहेत ते भारतातले आहेत. त्यानंतर कोण आहे? दुग्ध क्रांती. तर दुग्ध क्रांतीचे जनक कोण आहे? वर्गीस कुरियन. आणि यांचं फेमस म्हणजेच काय? अमूल. ठीक आहे, अमूलला कोण नाही ओळखत? अमूलचं काय? अमूल दूध पीत आहे इंडिया. ठीक आहे, त्यानंतर काय आहे? पिवळी क्रांती. तर पिवळी क्रांती ही संबंधित होती तेलाशी. ठीक आहे, तेल, एडिबल तेल जे आपण तेल खातो त्याच्याबद्दल ही संबंधित होती. आणि याचे जनक कोण होते? सॅम पित्रोडा. ठीक आहे, पुढे जाऊयात. पुढे काय आहे? सुपर कम्प्युटर. ठीक आहे, तो पहिला सुपर कम्प्युटर म्हणजे त्याचं नाव काय होतं? परम. ठीक आहे, पहिला सुपर कम्प्युटर कोण? त्याचे जनक कोण? डॉक्टर विजय भटकर. डॉक्टर विजय भटकर यांनी तयार केलेला. त्यांना काय बोललं जातं? सुपर कम्प्युटरचे जनक. ठीक आहे, त्यानंतर आहे फलोत्पादन. कोण? MS Marigowda. ठीक आहे, क्लिअर आहे सगळ्यांना? आपण आज काय बघितले? विविध क्षेत्र बघितले आणि त्यांचे जनक कोणाला म्हणतात ते सुद्धा बघितले. ठीक आहे, चला तर आज आपला सेशन तुमच्यासाठी खूप जास्त महत्वाचा असेल. सेशन नाही, शॉर्ट व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्वाचा असेल, तर तुम्ही बघा. आणि असे शॉर्ट व्हिडिओ बघायला काय करायला आहे? tikkar marathiवर जायचं आणि सबस्क्राईब करायचंय. ठीक आहे, चला, thank you.